अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथून एक गंभीर प्रकरण समोर आले आहे. शासकीय अधिकाऱ्यांच्या कारभाराविरोधात न्याय मिळावा या मागणीसाठी एका शेतकऱ्याने आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुभाष गोविंदराव बहादुरे, राहणार टाकरखेडा या अर्जदाराने आरोप केला आहे की काही अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने पी आर कार्डामध्ये नोंदी करून त्यांचे आर्थिक व मानसिक नुकसान केले आहे. या प्रकरणात अनेक वेळा अपील करूनही न्याय न मिळाल्याने त्यांनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. अर्जदाराचे म्हणणे आहे की वारंवार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. उलट त्यांना दिशाभूल करणारी माहिती देण्यात आली आणि प्रकरण प्रलंबितच ठेवण्यात आले. याच पार्श्वभूमीवर अंजनगाव सुर्जी येथील तहसील कार्यालय परिसरात आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आता प्रशासन या प्रकरणाकडे कसे पाहते आणि पुढे काय निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नाव सांगा.
माझं नाव सुभाष गोविंदराव बहादुरे, राणा टाकळा मोरे.
हां.
विषय सोडामध्ये पी आर कार्ड बनवण्यासाठी राजेश काडे यांच्या इकडे जात असताना त्यांनी आश्वासन दिले की तुमचं करतो करतो, त्यावर दोन तीन वर्ष गमावली, परंतु ते कार्ड सरकारी बनवलं. सरकारी बनवल्याबरोबर मला त्रास झालेला आहे. त्याच्यानंतर अमरावतीला मी कागदपत्र पाठवून उपोषणाला बसलो होतो. उपोषणातही त्याची सांगितलं त्या पवार साहेबांना की तुमचं काम होऊन जाईल, तर ते अजून सुद्धा झालं नाही.
हं.
त्याच्यानंतर अंजनगावलाही उपोषणाला बसलो होतो, त्यांनी आश्वासन दिलं काडे साहेबांना आणि त्या सहारेनं ते कागदपत्र अमरावतीला पाठवले न मुळे आदेश तिकडून पारित केलेला आहे.
हं.
त्यांना सांगितलेलं आहे की या पा त्या आदेश पारित केलेला आहे, यावर तुम्ही चौकशी करा आणि ते पुनर्गठन करून आदेश दिलेला आहे यांना, तो अजूनही सुद्धा झालेला नाही. हा माझा खर्च झालेला हा यांना भरून द्यावा.
आणि हे प्रकरण म्हणजे तुमच्या घराच्या रस्त्याचं होय, सरकारी रस्त्याचं?
स्वतःच्या रस्त्याचं आहे, सरकारी रस्ता नाही हा, स्वतःच्या रस्त्याचं, घराच्या रस्त्या म्हणजे वाडीत जाण्या जाण्या-येण्याकरता रस्ता आहे.
अच्छा, स्वतःच्या रस्त्याचं, घराच्या. तर मग आता हे आता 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 जे जे उपअधीक्षक आहे बोकडे, यांचं याच्यावर काय म्हणणं आहे?
मोकळे
यांच्याशी भेटले का तुम्ही?
त्यांचे जे भेटलो ते आम्ही सांगितलं, आम्ही आज जे केलं ते बरोबर केलं, त्याच्या हेच आहे दिसायत.
हां. अच्छा, त्याच्यानंतर मग तहसीलदार मॅडमला भेटले का?
हां हा तहसीलदार मॅडम म्हणे करतो म्हणत, तर तहसीलदार मॅडम मी काल आलेला नाही तो भेट द्यायला नाही, तर मी उपोषण करणार बंद करणार नाही,
हां. हं. जर तुमची मागणी मान्य झाली नाही तर तुम्ही काय कराल? नाही नाही, तुमची मागणी मान्य झाली नाही तर तुम्ही काय का भूमिका घेणार?
मी अशीच राहणार, उपोषण सोडणार नाही.
अच्छा.